नमस्कार, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शाबुदाण्याच्या तिखट पळी पापड्या. त्यासाठी शाबुदाणा घेतलेला आहे आदल्या रात्री भिजून आणि ह्या वाटीनं मी मेजरमेंट घेतलं होतं साबुदाण्याचं, तर त्याच वाटीनं मी आता पाणी घेणार आहे मोजून. पाच वाट्या आपण साबुदाण्यासाठी ह्या वाटीनं पाणी टाकलेलं आहे. पाच वाट्या पाणी घेतलेलं आहे आता पातेल्यामध्ये टाकून आणि पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी किंवा गरम होण्यासाठी. उकळी आली की आपण शाबुदाणा त्याच्यात घालणार आहे. आता पाण्याला येऊन द्यायची उकळी, पाच मिनिटात साबुदाण्याला मस्त उकळी येते, तोपर्यंत शाबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे आपण. पाण्याला उकळी येऊपर्यंत शाबुदाणा घेतलेला आहे मोकळा करून. आता आपण त्याच्यात टाक जी मीठ मिरची आपण पहिल्यांदा घेतली होती त्याचा ठेसा करून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये, त्याला बारीक कुटून घ्यायचे, जास्त पण टाकायचे नाही. पाण्याला आलेली तोपर्यंत उकळी, आपण पाण्याला उकळी आली की त्या पाण्यामध्येच आपण हे टाकून द्यायचे मिरचीचा ठेसा. आणि तरी पण आपण परत थोड्या वेळ ती तिखट टाकल्यावरती उकळी येऊन द्यायची आणि नंतर त्याच्यात हळूहळू शाबुदाणा टाकून द्यायचा आहे. आणि हे करण्यासाठी तुम्ही जाड बोलाचं पातेलं घ्या, कारण जाड बुडं खाली ना ते चिकट असतं, त्याच्यामुळे ते लागतं आणि सारखं त्याच्यात पळीनी हलवत राहायचे. पळीनी मस्त हलू हलू शाबुदाणा आहे ना शिजला की ट्रान्सपरंट होऊन वरती वरती यायला सुरुवात होते. बघा शाबुदाणा शिजलाय तर कसा वरती वरती यायला सुरुवात झालेली. मस्त दहा वीस मिनटं चांगला हा शिजून द्यायचा शाबुदाणा. भिजलेला कमी असला तर आणखीन पण जास्त वेळ लागतो ह्या पापड्या बनण्यासाठी, किंवा भिजलेला जास्त असला तर मग इतका वेळ पण लागत नाही. पूर्ण शाबुदाणा आपण ट्रान्सपरंट होऊन द्यायचे. हवा किती पातळ वाटतंय तुम्हाला, पण अजिबात घाबरायचं कारण नाही, कारण ते मस्त निघतात बी पापड्या त्याच्यावर. आता आपण एका झालेल्या शिजून रेडी आपले बघा, तुम्ही बघू शकता शाबुदाणा एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे. आणि एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आहे आपण, म्हणजे या पटकन निघतात आणि मस्त छोट्या छोट्या पसरून द्यायच्या, एकदम ट्रान्सपरंट. तुम्हाला याच्यावरती घातलेल्या पाप दिसणार सुद्धा नाही, अशा मस्त ह्या आपल्या पळी पापड्या साबुदाण्याच्या रेडी झालेल्या आहेत. तुम्हाला आवड व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत अशाच एका व्हिडिओसोबत.